इथे जमलेल्या सर्व पत्रकारांचे, TV माध्यमवाले असेल, सगळ्यांचे या प्रेस कॉन्फरन्समध्ये मी उमेदवार लोकसभा 2024चे सैनिक समाज पार्टीचे उमेदवार श्री सुरेश गोविंदराव शिंदे, माजी सैनिक, यांच्या वतीने मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. सर्वप्रथम मी इथे जमलेले जे माजी सैनिक आहेत त्या सर्वांची आपणास ओळख करून देतो. सर्वप्रथम सर्वात मधोमध बसलेले आणि आजच्या या कार्यक्रमाचे किंवा लोकसभा 2024 रत्नागिरी सिंधुदुर्ग प्रभागातून निवडणूक लढतायत ते सुरेश गोविंदराव शिंदे, सुभेदार सुरेश गोविंदराव शिंदे हे आपल्या समोर इथे मधोमध बसलेले आहेत. त्यांच्या शेजारी उजवीकडे सुभेदार मनोहर हरिश्चंद्र शिर्के, हे 14 मराठा या रेजिमेंटमध्ये त्यांनी 18 वर्ष सर्व्हिस केलेली आहे आणि निवृत्तीनंतर ते आता सामाजिक कार्य आणि देशसेवा करण्याचं त्यांचं एक ध्येय आहे. त्यांच्या जस्ट राईट साईडला ज्युनियर वॉरंट ऑफिसर जाफर रज्जाक कवारे, ज्यांनी इंडियन एअरफोर्समध्ये 18 वर्ष सर्व्हिस करून निवृत्त झाले. त्यानंतर त्यांनी महाराष्ट्र प्रशासकीय सेवेतसुद्धा जवळजवळ 15 ते 20 वर्ष सर्व्हिस केलेली आहे. सर्वात डावीकडे सुभेदार प्रताप शंकरराव शिर्के, 113 फील्ड रेजिमेंट, या रेजिमेंटमध्ये त्यांनी 30 वर्ष सेवा केलेली आहे. निवृत्तीनंतर ते आता इथे स्थायिक आहेत. त्यांच्या डावीकडे सुभेदार मानाजी आयरे, 7 मराठा, यांनी 22 वर्ष सर्व्हिस करून ते पण सेवानिवृत्त आहेत आणि इथेच आपला व्यवसाय करतात. मी स्वतः सुभेदार major honorary captain Sanjay Shinde, second Maratha या रेजिमेंटमधून 31 वर्ष सर्व्हिस करून रिटायर्ड 2019मध्ये रिटायर्ड झालो आहे. आणि मी रिटायरमेंटनंतर स्वतः काही सामाजिक कार्य करावं, आपल्या समाजासाठी काही करावं म्हणून आता जे आजचे आपले लोकसभा 2024चे रत्नागिरी सिंधुदुर्ग विभागातून जे उमेदवार, आमच्या सैनिक समाज पार्टीचे उमेदवार माननीय सुरेश गोविंदराव शिंदे, रिटायर्ड सुभेदार, यांना पाठिंबा देण्यासाठी आणि समाजात काहीतरी क्रांती व्हावी यासाठी आम्ही त्यांना सपोर्ट करून आणि सगळे जे सैनिक इथं संघटना आहेत आमच्या, त्यांच्या माध्यमातून सगळ्यांना एकत्र करून आम्ही त्यांना प्रोत्साहित केलं आणि त्यांना या लोकसभा निवडणुकीमध्ये अर्ज भरण्यास सांगितलं आणि त्यांनी ते मान्य केलं. आणि त्यांनी आपली संपूर्ण, ते पण एक निष्ठावंत देशभक्त आहेत, इथे सध्या ते कार्यरत पण आहेत, त्यांच्या सिक्युरिटी एजन्सीज आहेत. तर अशा माध्यमातून त्यांचा परिचय पण फार चांगला आहे आणि त्यांचा जो जनसंपर्क आहे, जनसंपर्क पण खूप चांगला आहे आणि त्यांचं ध्येय आहे की देशासाठी काहीतरी करावं. 20 वर्ष त्यांनी देशासाठी दिले. ते आर्मीमध्ये चांगले इन्स्ट्रक्टर म्हणून होते. IMA Dehradun, NDA Khadakwasla या ठिकाणी ते ड्रिलचे इन्स्ट्रक्टर राहिलेले आहेत. आणि ड्रिलचा इन्स्ट्रक्टर म्हणजे फार स्ट्रिक्ट माणूस असतो, फार डिसिप्लिन, वेळेचं आणि सगळ्या गोष्टीचं जे बंधन कोणी पाळावं तर त्या ड्रिल इन्स्ट्रक्टरने पाळावं, अशी त्यांची म्हणजे एक नेचर आहे त्यांचा. आणि ह्या सगळ्याचा फायदा पुढे आपल्या चिपळूण तालुक्यासाठी, रत्नागिरी जिल्ह्यासाठी कसा करता येईल या दृष्टीने विचार करून त्यांनी लोकसभा 2024मध्ये भाग घेऊन उमेदवार राहून निवडून येण्याचं ठरवलं आहे. ज्याच्यामुळे जर उद्या निवडून आल्यानंतर ते आपल्या रत्नागिरी जिल्ह्यासाठी निश्चितच काहीतरी चांगलं करतील.
तुमचे उमेदवार श्री गोविंदराव शिंदे हे ह्याच्यासाठी लोकसभेसाठी उमेदवार म्हणून उभे आहेत. सैनिक समाज पार्टीमधून त्यांना तिकीट मिळालेलं आहे आणि ते उभे आहेत. आता त्यांना राजकारणामध्ये इंटरेस्ट आहे म्हणून ते आलेले आहेत. राजकारणामध्ये आम्हाला सुद्धा इंटरेस्ट असतो, पण कसं आमची आता वय झालेली आहे, तो आम्ही याच्यामध्ये आता काय करू शकत नाही. तरीसुद्धा देशात आज काही जे चालले त्याच्यामध्ये काय बदल व्हावा अशी आमची इच्छा असते, म्हणून आम्ही त्यांना सपोर्ट करण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत. आणि
उपस्थित सर्व माजी सैनिक आणि माझ्यासमोर असलेले सर्व सन्माननीय पत्रकार बंधू, मी सुरेश गोविंदराव शिंदे, राहणार तिवरे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. माझं मूळ गाव तिवरे. मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये सर्व्हिस केल्यानंतर 20 वर्षांनी मी सेवानिवृत्ती घेतली. त्यानंतर जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयामध्ये कार्यरत होतो. 5 वर्षानंतर मी माझा सुविधा सिक्युरिटी सर्व्हिसच्या नावाने बिझनेस सुरू केला. बऱ्यापैकी पत्रकार बंधू जाणत आहेत. आज मी या ठिकाणी उभा राहण्याचा जो निर्णय घेतला आहे, सर्व भारतामध्ये माजी सैनिकांची जी मग ते एअरफोर्स असू देत, आर्मी असू दे, नेव्ही असू दे, 313 उमेदवार आज उभे आहेत संपूर्ण भारतामध्ये.
त्यामुळे आम्ही आमचे जेवढे 8 पक्ष आहेत, पक्षांची नावं वेगळी वेगळी आहेत, पण आम्ही कोणत्याही पक्षाचा एक उमेदवार त्याच्या विरुद्ध कुठेही उभं राहिलेला नाही. समजा मी जर आज सैनिक समाज पार्टीचा उमेदवार म्हणून रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये आहे, तर माझ्या विरुद्ध आमचा सैनिक कोणीही उभा नाही. मला माझ्या चिपळूण तालुका संघटना, इतर संघटनांचा पूर्ण पाठिंबा आहे. मला असं वाटतं की आज देशामध्ये ज्या काही गोष्टी घडत आहेत, देश आपल्याला प्रथम आहे, देश आम्हाला प्रथम आहे, आपल्याला पण आहे, आणि तो देश वाचवण्यासाठी आम्ही काहीतरी वेगळं व्हावं, बदल घडवावा ह्या हेतूनं मी आज या ठिकाणी आपल्यासमोर उभा आहे. देशामध्ये भ्रष्टाचार, लैंगिक अत्याचार, गुंडगिरी अशा अनेक बाबींचा समावेश आहे. काही ठिकाणी कमी जास्त आहे, काही राज्यामध्ये जास्त आहे. परंतु आम्हाला असं वाटतं की समजा जर उद्या आमचं शासन आलं, आम्ही उद्या निवडून आलो, तर अनेक गोष्टीचा निर्णय आम्हाला घेता येईल. आमचा कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही विरोधकांशी माझा कोणत्या प्रकारचा विरोध नाही आहे. सर्वच कामं चांगली आहेत, कारण जवळजवळ देशाला 75 वर्ष झाली, 75 वर्षामध्ये जी काही कामं झालीत ती योग्यच आहेत, त्याचा आमचा विरोध नाही आहे. परंतु आज आमच्या सैनिकांची अवस्था अशी आहे की तो बॉर्डरवरती जेव्हा आपली सेवा देतो, अहोरात्र तो -50 डिग्री टेम्परेचरमध्ये राहत असतो. आपल्याला ते जाणीव होईल की -50 डिग्री काय असतं आणि त्या ठिकाणी आम्हाला बर्फाशिवाय कोणतीही सुविधा तिथं उपलब्ध नाही. जर तुम्ही जेवण एक 10 मिनटं जर गरम करून ठेवलं तर आपण 10 मिनटं तरी जेवण जेवू शकत नाही, अशी आमची अवस्था आहे. आणि बॉर्डरवरती असलेले जे सैनिक आहेत त्यांना निवृत्त झाल्यानंतर सरकारने, मग केंद्र सरकार असो किंवा स्टेट गव्हर्नमेंट सरकार असो, त्यांना ज्या सुविधा पाहिजेत त्या सुविधा मिळत नाही, नोकरी मिळत नाही. आल्यानंतर त्याला फक्त एक कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती कुठेतरी नोकरी मिळते. या 2-3 वर्षामध्ये वाटतं वॅकन्सी खाली झाल्यामुळे त्यांना महाराष्ट्राच्यामध्ये डिपार्टमेंटमध्ये याचं बांधकाम विभाग असेल किंवा इतर डिपार्टमेंट असतील त्याच्यामध्ये त्यांना नोकऱ्या मिळालेल्या आहेत. त्याला मिळाली पेन्शन. लोक साधारण असं म्हणतात की त्यांना काय आहे, त्यांना पेन्शन आहे, त्यांना 50,000 पेन्शन आहे, त्यांना 30,000 पेन्शन आहे. मला असं वाटतं की 30,000 आणि 20,000मध्ये काय होत नाही, कारण तो त्याच्या कुटुंबाला सोडून त्यांनी 15 ते 20 वर्ष जवळजवळ मॅक्झिमम जो आहे 30 वर्ष, जसे आता कॅप्टन संजय शिंदे आहेत, त्यांनी संपूर्ण सर्व्हिस केली आणि ते बाहेर आले. माझ्यासारखे 20 वर्षांनी बाहेर आले. काही शिपाई जो आहे तो 15 वर्षांनी बाहेर आला. 15 वर्षांनी बाहेर आलेला शिपाई, त्यांना जर नोकरी नसेल त्यांची अवस्था खूप बिकट आहे. म्हणून आम्ही हा निर्णय घेतला की वेगळं काहीतरी करायचं आणि आपण सुद्धा या ठिकाणी मग ते खासदारकी असो, आमदारकी असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, सैनिकांनी पुढे येऊन उभं राहणं अत्यंत आवश्यक आहे. मी तर पुढे जाऊन असं सांगेन की जे आजी समोर जे पत्रकार बंधू बसले, उच्च क्वालिफिकेशन आहे, वकील आहेत, इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत, पण कोणीही व्यक्ती अशी समोर नेऊन उभं राहायला मागत नाही, कारण फायनान्शियल काही प्रॉब्लेम असतो किंवा जे चालले ते ठीक आहे, आम्हाला उभं राहायचं नाही आहे. ज्याच्यामुळं असं झालं आहे की त्यांची जी वंशपरंपरा जी चाललेली जी रेस आहे, जी स्पर्धा आहे, ती कंटिन्यू चालू आहे. जर आपण त्याला विरोध केला तर ह्या गोष्टी कुठेतरी थांबवता येतील. मी आज उभा राहिलो तो मी जिंकण्यासाठी थांबलो. जिंकणं हा आमचा सैनिकांचा हक्क आहे. युद्धामध्ये आमची एकदा जो उतरलो तर आम्ही पुन्हा माघार घेत नाही. या ठिकाणी मी असा निर्धार केला आहे आम्ही लोकांनी की रत्नागिरी सिंधुदुर्ग 2024 मी उमेदवार म्हणून आपल्याला सांगतो की आम्ही निवडून येणार, आम्ही नक्की 100% निवडून येणार. बाकी आपल्याला काय विचारायचा प्रश्न मग हा बोला सर.
आता आपण सांगितलं की देशामध्ये जी काही कामं चालली आहेत ती योग्य चालली आहेत. त्याचबरोबर तुम्ही सैनिकांची जी समस्या आहेत ज्या काही त्या आता मांडल्या. बाकी इतर गोष्टी तुम्ही आता काही बोलला नाही. मग फक्त तुम्ही सैनिकांसाठीच उभे आहात का?
नाही, आमचा पक्ष जो आहे मुळात त्याचं नावच तसं आहे की सैनिक समाज पार्टी, संपूर्ण समाजाला बरोबर घेऊन जाणार. सैनिक म्हणून आम्ही कोणत्याही जात पात भेद ठेवत नाही, त्याच्यामुळं आम्ही संपूर्ण म्हणजे त्याच्यात तुम्ही पण सामील झाला, बाकी इतर जे नागरिक आहेत ते पण सामील आहेत.
तुम्ही आता उभे आहात, लोकांनी तुम्हाला मतदान का करावं?
मला असं वाटतं की जे आता महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा पुऱ्या देशामध्ये म्हणा, पार्टी आज मी निवडून आलो, उद्या दुसऱ्या पार्टीमध्ये, 15 दिवस गेले तर तिसऱ्या पार्टीमध्ये, हा जो खर्च आहे हा खर्च हा लोकांच्या खिशातून जातो, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. आज मी जो प्रचार करतोय मला माहिती आहे की माझा किती खर्च झाला, मग तो खर्च थांबवावा, चांगला उमेदवार यावा, ही आमची इच्छा.